अनेक पुरस्कार ताईच्या नावावरती आहेत, अनेक ठिकाणी साहित्य प्रकाशित होत असतं आणि मराठी साहित्याच्या अगदी पहिल्या दिवसापासून ताई सक्रिय आहे इथे. तर आज ताईने माझ्या विनंतीला मान देऊन आज सूत्रसंचालनाचा भार स्वीकारला, त्यासाठी ताईचे एकदा आभार मानतो आणि ताईला विनंती करतो की आज वाचाल तर वाचाल ही कविता सादर करावी.
धन्यवाद बंधू. माझ्या कवितेचं शीर्षक आहे वाचाल तर वाचाल. वाचन आमचा श्वास, वाचन आमचा ध्यास. वाचन आमचा श्वास, वाचन आमचा ध्यास. वाचनासाठी करू प्रयास, यश न मिळे विनासायास. वाचनाने मिळते दिशा, वाचनाने वाढते विचारशक्ती. वाचनाने मिळते दिशा, वाचनाने वाढते विचारशक्ती. आयुष्याला मिळते कलाटणे आणि जीवनाला मिळते योग्य गती. वाचन असे एक कौशल्य, वाचनाने बदलती विचार आणि मनाची होते मशागत. कारण वाचन देई ज्ञानाचं भांडार, वाचन देई ज्ञानाचं भांडार. समृद्ध करण्या जीवनास वाचन असे एक प्रेरणा. समृद्ध करण्या जीवनास वाचन असे एक प्रेरणा. वाचाल तर वाचाल, वाचाल तर वाचाल, अशी ठेवा धारणा, अशी ठेवा धारणा. धन्यवाद.